बरसो रे मेघा मेघा. अरे, आज मी हे गाणं का गाते? तर पावसाचा सीझन चालू झालेला आहे आणि पावसाच्या सीझनमध्ये गरमागरम मॅगी, कांदा भजी, बटाटा भजी, चहा किती पिणार आणि किती खाणार? आज आपण बघणार आहोत एग pakoda, म्हणजेच अंडा pakoda. अंड्यामध्ये बटाट्याची भाजी घालून अंड्याला बेसनात आणि मैद्याच्या बॅटरमध्ये डीप करून हा अंडा pakoda बनवला जातो. आणि अंडा पकोड्याची टेस्ट ती पण भर पावसामध्ये, ओ हो हो, किती जबरदस्त. इथे अंडा pakoda आपला बनवून तयार झालेला आहे आणि अंडा pakoda खायला जबरदस्त लागतो, तो पण भर पावसामध्ये. तुम्ही चिकन pakoda तर टेस्ट केला असाल, पण अंडा pakoda कधीतरी टेस्ट करून बघा, तुम्हाला तो नक्की. अंडा पकोड्याची तारीफ करून तर झाली आहे, पण आता अंडा pakoda खायला घेऊया. दादा, आम्हाला पण एक अंडा pakoda द्या. अंडा पकोड्यावर मस्त असा चाट मसाला टाकलेला आहे आणि जिभेची चव वाढवण्यासाठी ह्याच्याबरोबर आणि एक चटणी देऊन त्यावरती मस्तपैकी असा कांदा ठेवून अजून एक लाल चटणी सकट इथे आपल्याला हा एग pakoda दिला आहे. तर हा एग pakoda खा.